मित्रांनो नमस्कार, मी कवी कलाध्यापक व्याख्याते संदीप पाटील, मी कल्याणहून आलेलो आहे. मी माझी संस्थेचं नाव आहे जिजाई बहुउद्देशीय सामाजिक संस्था. माझी संस्था ही चालूच रजिस्ट्रेशन झालेली आहे आणि विविध काही कामांवरती मी वर्षभर माझे कार्य आणि काम चालू असतं. मग ती स्पर्धा असेल, गोरगरिबांना कपडे देणं असेल, अन्नधान्य असेल, जेवढं आपल्याला देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करतो, वरचा देत असतो, आपण करत राहायचं. आणि जस्ट मी आता कर्जतला माझे मित्र त्या ठिकाणी त्यांचं प्रदर्शन पाहायला आलो आणि त्यावेळेस मला कळालं की इतिहासाचा देखील इथं जिवंत देखावा आणि रूप होतं, वेगवेगळ्या पेपरांनी फोटोंमध्ये माहिती सहित त्या ठिकाणी लावलेले, तर एक जाऊन त्या ठिकाणी जाऊन बघावं असे उत्सुकता माझ्या मित्रांनी सांगितले. आणि माझे मित्र आदर्श त्या ठिकाणी आदर्श शिक्षक प्राप्त राज्य पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, त्यांना जिल्हास्तरीय पुरस्कार मिळाला, असे कला शिक्षक, कवी आणि लेखक देखील त्या ठिकाणी कला कैलास सरोदे सर. मित्र, तर मी मी तर इतिहासा ठिकाणी इथं आलेलो आहे. या इतिहासाबद्दल दोन शब्द पुन्हा बोलतो. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. मित्र, अशा इतिहासामध्ये आज आपण इथे या पवित्र भूमीत आलेलो आहोत. आज इथं जे सामाजिक कार्यकर्ते आणि शिवशंभो अशा ठिकाणी त्यांचं कार्य अफाट चालू आहे अडतीस वर्षापासून. जाणून घेऊया त्यांचे नाव आणि त्यांची संस्था, त्यांचे कार्य, त्यांचे विचार येणाऱ्या पिढीसाठी किंवा त्या इतिहासासाठी, पुढच्या पिढीसाठी आणि ह्या देशासाठी, ह्या राज्यासाठी आणि शासनासाठी आपण काही सांगू इच्छित, कृपया सर आपण सांगावे. नमस्कार, आपलं नाव सर?
माझं नाव विकास चित्ते आणि शिवशंभो युवा हायकर्स म्हणून आपली संस्था आहे आणि सह्याद्रीमध्ये आणि हिमालयामध्ये आपण अनेक अनेक अडतीस वर्ष झाली आपली, अडतीस वर्ष आपण काम करतोय.
जी सर, आपल्या संस्थेचं नाव काय? जी. किती वर्षापासून आपल्या संस्थेचं कार्य? अडतीस वर्ष, क्या बात.
मध्यंतरीचा काळ थोडासा काही ॲक्टिव्हिटीज थांबल्या होत्या, पण आपण परत नव्याने सगळं सुरू केलेलं आहे.
जी, ओके,
विशेषतः कर्जतमधील आणि कर्जत परिसरामधील मुलांमध्ये एक धाडसाची भावना निर्माण व्हावी, त्यांना निसर्गाची ओळख व्हावी, गडकिल्ल्यांची ओळख व्हावी, छत्रपती शिवाजी महाराज खरंच आतमधून कळावे म्हणून विविध विविध उपक्रम घेत असतो.
बरोबर, खूप छान. राईट,
म्हणजे समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, त्यामुळे अशी सगळी वेडी वेडी माणसं एकत्र येऊन आम्ही हे सगळं के हो आणि हे सगळं या सगळ्यांच्या सहकार्याने आपण कर्जतमध्ये काम करतो.
ते येणार. क्या बात आहे, वेळा माणसांनी इतिहास घडवला आहे. वा, खरंय, सत्य. मग ही तुमची पूर्ण टीम का?
आणि काही आमची सगळी टीम आहे, आमचे हितचिंतक आहेत हे आणि
क्या बात, वा वा वा
छत्रपती शिवाजी मंडळाचा सेक्रेटरी आहे.
आणि या मंडळाचे सेक्रेटरी आहेत अरुण
वा वा,
त्यांनी अरेंज केलेलं आहे.
क्या बात.
त्यांनी हे अरेंज केलेले आहे सगळं.
ओके, हा प्रदर्शन किती दिवसापासून तुमचं सुरू झालं आहे आणि किती दिवसापर्यंत राहणार आहे आणि या माध्यमातून तुम्ही अजून काय देऊ इच्छितात?
दिवाळीमध्ये दरवर्षी हे प्रदर्शन असतं असतं काय ना काय रंगोली प्रदर्शन दरवर्षी असते आमची.
ओके, हा हा का तुमची दखल आतापर्यंत शासनानं किंवा तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर कोणी दखल घेतली याची?
या वर्षी जरा नाही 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 शासनाने वगैरे कोणती दखल घेतली नाही.
बरं, तुम्हाला त्यासाठी आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता?
अं, शासनाने वगैरे काही घेतली नाही. पहिले हाच कार्यक्रम आम्ही आमच्या मंदिर बारीक असताना.
हा हा म्हणजे मित्र हो, असं सांगायचं अर्थ यांचं निर्मळ आणि निस्वार्थ प्रेम आणि कार्य ह्या मातीसाठी देत आहे.
Yes yes.
इतिहासाचं पुन्हा पान लिहिलं गेलेलं आहे, त्याला पुनरावृत्ती करावी अशी त्या ठिकाणी त्यांचा संदेश आहे. खरंच त्या ठिकाणी आपण देखील सर्वांनी व्हिजिट करायला या प्रदर्शनाला या मोफत आहे आणि karjat स्टेशनवर फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती हनुमान मंदिराच्या वरतीच. नक्कीच मी आपल्या सर्वांची रजा घेतो.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, karjat म्हणजे अनेक कलाकार, म्हणजे आपल्याकडे रत्न असं म्हणतो आपण की अशा रत्नांची खाण आपलं karjat आहे आणि इथे विविध गुण असलेले आणि विविध कला असलेले असे अनेक कलावंत आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की फक्त कलावंतच नाही तर आपल्याकडे गिर्यारोहण हा विषय सुद्धा इतका चांगल्या पद्धतीने हाताळणारे शिवशंभो हाय युवा हायकर्स ही जी संस्था आहे यांनी अतिशय सुंदर असं म्हणजे रायगडावर काही काही त्यांना ज्या वस्तू मिळाल्या आहेत त्याचं इतकं छान जतन केलं आहे आणि त्याची माहिती इथे आपल्याला आल्यावर कळते की तिथे काय काय त्यांना म्हणजे रायगडाचं महत्त्व कळतं की ते किती एका पॅशन पॅशनने तिथे जातात आणि सगळ्यांना रायगड कळावा, रायगड काय आहे, रायगड जा ते जगवतात थोडं म्हणजे महाराजांचा जो इतिहास आहे तो ते जगवतात. आणि ज्या पद्धतीने त्यांनी सगळी माहिती जमा केली अतिशय सुंदर, म्हणजे खूप मेहनत घेतली आहे आणि मला वाटतं प्रत्येक कर्जतकरांनी येऊन ती बघितली पाहिजे. आणि दुसरे आपले विशाल विशाल सुरावकर त्यांनी सुद्धा अतिशय छान पद्धतीने व्यंगचित्र की कशा पद्धतीने वास्तव आहे आणि त्या वास्तवाला आपण थोडंसं एक काय म्हणतात त्याला दिशा दिली तर ते कशा पद्धतीने आपल्याला मार्मिक ठरू शकतं हे आपण त्यातून कळू शकतं. आणि आपल्याला दादांनी इतक्या छान पद्धतीने रायगडची माहिती दिली आणि यांचे ते व्यंगचित्र बघून खरोखर karjatची त्याची खरंच दाद द्यावीशी वाटते आणि प्रत्येक कर्जतकरांनी येऊन हे प्रदर्शन बघायला पाहिजे आणि नक्की रायगडला पण जायला पाहिजे आणि तो जगला पाहिजे. धन्यवाद.